हे बघा पपईचं झाड, हे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. पुऱ्या कच्च्या होत्या. हे बघा पिवळ्या पिवळ्या झाल्या झाडाला, खूप पपया आल्यात. आणि अशा तोडतो पण आहे, पिवळ्या झाल्या कीच तोडून घेतो. झाडालाच पिवळ्या झाल्या तर मग पिकवायची गरजच लागत नाही, खूप छान लागतात. हे बघा आत्ताच तोडून आणली झाडाची, थोडी एक साईडला पिवळी झालेली होती आणि ही बाह्या बाजूला थोडी हिरवी आहे. असं वाटलं थोडी कडक असेल, खरंच खूप पिवळी झाली आतमधून आणि खायला पण खूप छान आहे. नरम बिन नरम पण झाले, एवढी काही कडक नाही आहे. बघा कसे आमचं नशीब आहे की असे ताजे ताजे फळं भेटतात. हे बघा शेतामध्ये बसलो आहे. तिकडे एक पेरूचं पण झाड आहे, त्याला पेरू आले आहेत, पण किती खाऊन खाणार, घरच्या घरी जास्त कोणी खात नाही आहे. थंडी पण चालू आहे. आणि इकडे बघा ऊस आहे, इकडे ऊस लावला आहे आता सध्या. असं वातावरणमध्ये बसून खायला खूप छान लागते. हे बघा बदामाचं झाड आहे, ह्याला बदाम आले आहे. खरंच असे मोठे मोठे याच्यामध्ये बिया निघतात बदामाचे. हे बघा फोडलं ना खूप मोठे मोठे बिया येतात, गोडंबे निघत आहे बदाम. आता ते वेचून ठेवायला लागतील. इकडं तर सुक पाखरं असेच पाडून पाडून घेतात. आणि तिकडे शेवगा आहे. हे बघा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पपई या खायला.